नमस्कार, Dr Bagade Clinic या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आपण आयुर्वेदाबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओज या चॅनलमध्ये बघत असतो. तसाच आजचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे विरुद्ध अन्न. आयुर्वेदामध्ये काही विरुद्ध प्रकारचे अन्नसेवन, अन्नविधी किंवा एकत्र जे पदार्थ घेऊन त्रास होतो अशा पदार्थांचं वर्णन केलेले आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या पदार्थ घेतल्यामुळे शरीराला त्रास होतो, एक प्रकारचं विष तयार होतं. पण आपण जो विष म्हणजे तात्काळ हानी करणारा पदार्थ असा विचार करतो, तसं हे नसतं. हे हळूहळू हळू स्लो पॉयझन टाईप हानी करत असतं आणि हळूहळू आपल्या शरीरावर त्याचे परिणाम होऊन लाँग टर्मला काही विशेष व्याधी निर्माण होण्याची शक्यता असते. तर विरुद्ध अन्नाचा सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो देशविरुद्ध. म्हणजे आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशामध्ये, देश याचा अर्थ की भूमी, म्हणजे आपण जर महाराष्ट्रामध्ये राहत असू तर महाराष्ट्रात पिकलेलं जे अन्न आहे, महाराष्ट्रात जे उगवलेलं अन्न आहे, हे आपले आपल्यासाठी सात्म्य आहे. म्हणजे ते अन्न खाल्लं तर आपल्याला काही त्रास होत नाही, कारण ते आपण जन्मापासून खात असतो, ते आपल्याला सात्म्य झालेलं असतं. पण महाराष्ट्रात राहून इतर देशात बनलेलं जर अन्न आपण खात असू तर ते आपल्याला विरुद्ध ठरू शकतं. उदाहरणार्थ आता चायनीज पदार्थ खाण्याचे खूप फॅड आहे किंवा इटालियन पदार्थ खाण्याचे फॅड आहे, पिझ्झा, बर्गर्स. तर हे पदार्थ आपणाला सात्म्य नसल्यामुळे ते शक्यतो टाळावेत. विरुद्धमधला दुसरा जो विरुद्धचा प्रकार आहे तो काळ विरुद्ध. म्हणजे जर उष्ण काळ चालू असेल तर त्याच्या विरुद्ध जर आपण अन्नाचं सेवन केलं, म्हणजे अतिथंड पदार्थ जर खाल्ले तर ते काळविरुद्ध होऊ शकतं. तिसरा प्रकार आहे अग्निविरुद्ध. म्हणजे प्रत्येकाचा अग्नी वेगवेगळा असतो आणि त्या अग्नीनुसारच आपण अन्नाचं सेवन करायचं असतं. जर आपला अग्नी जेवढा पाहिजे तेवढा स्ट्रॉंग नाही आहे आणि जर पचायला अवघड पदार्थ आपण खाल्ले तर त्याचा नेम त्रास होण्याची शक्यता जास्ती आहे. म्हणजे ज्याचं बैठं काम आहे आणि त्याचा अग्नी फार चांगल्या प्रकारचा नसेल तर त्यांनी फार जास्ती पचण्यासाठी असे अवघड पदार्थ खाणं फार टाळावे. आणि जे मेहनतीचं काम करणारे आहेत किंवा व्यायाम करणारे आहेत, त्यांचा अग्नी जर चांगला असेल तर त्यांनी असे पदार्थ खाण्यासाठी त्यांना मुभा दिलेली आहे. चौथा प्रकार आहे मात्राविरुद्ध. म्हणजे काही प पदार्थ समप्रमाणात एकत्र केलं तर त्याचं विष तयार होतं असं आयुर्वेदा म्हण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ मध आणि तूप. मध आणि तूप हे जर समप्रमाणात एकत्र घेतलं तर सम ते शरीराला हानिकारक आहे. पण तेच जर विषम प्रमाणात घेतलं, त्याची मात्रा वेगवेगळी असेल तर ते हानिकारक ठरू शकत नाही. पाचवा प्रकार आहे ते विधिविरुद्ध. म्हणजे आपण जे अन्न बनवतो त्याच्यासाठी जो वापरलेला विधी आहे तो विधी जर वेगळा किंवा विरुद्ध असेल तर विधिविरुद्ध असं होऊ शकतं. उदाहरणार्थ म्हणजे फास्ट फूड. फास्ट फूड म्हणजे आपण जे पारंपरिक विधी सांगितलेला आहे त्या विरी विधीच्या विरुद्ध आपण फास्ट फूड बनवलं जातं आणि त्याच्यामुळं ते विधी विरुद्ध होतं आणि ते शरीराला नक्कीच हानिकारक आहे. क्रमविरुद्ध हा जो एक सहावा प्रकार आहे, क्रमविरुद्ध. क्रमविरुद्ध म्हणजे खूप जर थंड वस्तू खाल्ली तर त्याच्यावर लगेच गरम वस्तू खाणे किंवा खूप उष्ण वस्तू खाल्ली असेल, गरम वस्तू, आणि त्याच्यावर ताबडतोब थंड आईस आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक असं पिणे हे क्रमविरुद्ध झालं. अजून एक क्रमविरुद्धचा प्रकार येतो की आयुर्वेदामध्ये सुरुवातीला मधुर रसाचे पदार्थ खावेत आणि शेवटी कषाय रसात्मक पदार्थ खावे असं सांगितलेलं आहे. आपण नेमकं उलटं करतो. जेवणानंतर आपण स्वीट डिश खातो, ते आयुर्वेदामध्ये विरुद्ध क्रम याच्यामुळे जातं. त्यामुळे मधुर पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खावे आणि कषाय पद्धतीचे पदार्थ आहेत ते जेवणाच्या शेवटी खावे. सहावा विरुद्ध अन्नाचा प्रकार आहे तो संयोग विरुद्ध. म्हणजे दोन पदार्थ एकत्र केले की त्याचं विष तयार होतं, ते पदार्थ म्हणजे सं संयोग विरुद्ध. त्यात मुळात ते दूध आणि दुधाचे पदार्थ याच्यासोबत काही पदार्थ असे वर्ज्य सांगितलेले आहेत. थोडक्यात म्हणजे दूध आणि फळं म्हणजे मिल्कशेक किंवा फ्रूट सॅलड हे विरुद्ध अन्न सांगितलेलं आहे. दूध आणि मासे हे सुद्धा एकत्र करून खाऊ नये. त्याचप्रमाणे दूध आणि लसूण हे सुद्धा एकत्र प्रमाणात खाऊ नये.
असे हे विरुद्ध अन्नाचे आपण प्रकार बघितलेले आहेत आणि हे जर शक्यतो आपण टाळले तर आपल्या आयो आरोग्यासाठी बराचसा फायदा होऊ शकतो. या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपण रोजच्या जीवनामध्ये लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला जे मेटाबॉलिक डिसिजेसला सामोरे जावं लागतं, जसं कोलेस्ट्रॉल वाढणे, डायबेटीस, थायरॉईड असे वेगवेगळ्या मेटाबॉलिक डिसिजेस या विरुद्ध अन्नाचं पालन न केल्यामुळे होऊ शकतं. त्यामुळे विरुद्ध अन्नाचे प्रकार आणि विरुद्ध अन्नाच्या जे सांगितलेल्या विधी आहेत त्याचं पालन करावं आणि उत्तम आरोग्य रक्षण करावं. नमस्कार.